रसिक हो नमस्कार. शंकर पाटील हे मराठी कथेचं एक लेणं आहे. त्यांचं लेखन विलक्षण पारदर्शी. त्यांच्या कथेचा बाज केवळ रंजनार्थ नाही, त्यामागे सामाजिक जाणीव आहे. या कथानिर्मितीमागे प्रचंड घडामोड आहे, गुंतागुंत आहे. त्यांची कथा चिंतनाच्या डोहातूनच जन्मते. कथेद्वारे परंपरेपेक्षा परिवर्तन आणि ग्रामीण प्रश्न त्यांनी वाचकांसमोर ठेवले आहेत. खेड्यातली माणसं, त्यांच्यातील परस्पर संबंध आणि खेड्याचं मन हे त्यांच्या कथांचे विषय. त्यांचे लेखन हे त्यांच्या जगण्यातून उमलते आहे. ग्रामीण जीवन, ग्रामीण मन, ग्रामीण भाषा यांचा विचार करताना सारंच बदललं आहे ही जाणीव त्यांना तीव्रतेने होते. कधी ते जुन्या नव्यातील पडलेलं अंतर समजून घेतील तर कधी अवतीभोवतीच्या माणसांशी गप्पागोष्टी करण्यात रंगतील. आपलं गाव म्हणजे गोष्टींचा वाहता झरा. अशा वेगळ्याच गावाची पाटीलकी लाभलेला हा माणूस चार पावले उमटवू आपली, ठेवू खुणेचा मार्ग बरा असं म्हणत पाय नेतील तिकडे वाचकांना पथदर्शन करीत नेतो. अशा त्यांच्या कथांचा आविष्कार अनुभवण्यासाठी आपण आज त्यांची कथा ऐकूयात. कथेचं शीर्षक आहे खेडं एक मुखपृष्ठ. अधूनमधून जेव्हा मी आता माझ्या गावी जातो तेव्हा मला फार चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आज थिएटरमध्ये तमाशा पाहताना जे वाटतं ना तसं. कानातील रंगणारा जुना तमाशा जसा आज राहिला नाही तसा खेड्याचा जुना तोंडवळाही आज पाहायला मिळत नाही. गेल्या पंधरा वीस वर्षात काळानं हा केवढा बदल घडवून आणला. माझं स्वतःचं जन्मगाव मला ओळखीचं वाटेनासं झालं आहे. देशावरची आमची ही सगळीच गावं झपाट्यानं बदलत आहेत. खेडेगाव म्हणताच जी एक प्रतिमा डोळ्यापुढं उभी राहत होती ती आता पार पुसल्यासारखी झाली आहे. आणि म्हणूनच अधूनमधून जेव्हा आता मी गावी जातो तेव्हा चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. गावच नव्हे तर गावी घेऊन जाणारी पायाखालची वाटही आता बदलली आहे. पूर्वी गाडीवाट ही आता गाडीवाट राहिली नाही. वाटेवरचे दगड जाऊन नवा मुरूम आला आहे. या खडीच्या रस्त्यावर आता मोटारी धावताना दिसतात. नुसते एस टी गाड्या नव्हे, अँबेसडर आणि जीप यांचीही वर्दळ वाढली आहे. पूर्वी निवांत भासणारा रस्ता आता गजबजू गेला आहे. साठ पासष्ट पैशाचं तिकीट काढलं की अर्ध्या तासात गावी जाण्याची सुखसोय झाली आहे खरी, पण त्यात सोयच अधिक, सुख मात्र कमी.
तोंडाने शीळ घालत पायी गाव गाठण्यात जी मजा होती ती आता राहिली नाही. आणि एसटीत बसून कोणी शीळ घातलीच ती तरी ती खरी नाही. गावच्या या गाडीवाटा जशा जाऊ लागल्या आहेत तशाच पाऊलवाटाही दिसेनाशा झाल्या आहेत. मला आठवते वाट वळणाची वगैरे ओळी आता फक्त कवितेतच वाचायला वाचायच्या आणि त्यावरच समाधान मानायचं, कारण बऱ्याचशा पाऊलवाटांचं रूपांतर ॲप्रोच रोडमध्ये झालेलं आहे. दर साल श्रमदान चालूच आहे. कधी कुणाला श्रम न देणाऱ्या बिचाऱ्या पाऊलवाटांच्या नशिबी असे अनेकांचे श्रम घेण्याची पाळी आली आहे. गेल्या त्या पाऊलवाटा आणि ज्या राहिल्या असतील त्याही उद्या जातील. आता गावी गेलं की प्रथम एस टीचा स्टँड किंवा शेड लागते. बहुधा हीच गावाची वेस असते. पण तिथलं वातावरण किती बदललं. पूर्वी खेड्यात कोणी हॉटेल घालत नव्हते. आता हॉटेलं दिसू लागली आहेत. हॉटेलचं काय, त्यांच्या जोडीला सोडा वॉटरची आणि पानपट्टीची दुकानंही आता झाली आहेत. रानात शेतकरी हॉटेलपुढे गाडी उभी करून चहा पिताना दिसतो. नुसता शेतकरी नाही, मेंढरं घेऊन चाललेला धनगरही मेंढरांचा खांड बाहेर उभा करून हॉटेलात चहा पीत बसलेला असतो. माझ्या लहानपणी हे दृश्य मी खेड्यात पाहिलं नव्हतं. अशी अनेक नवी दृश्य आता तिथं आढळतात. पुण्यातच मुली सायकलवर बसतात असा तोरा मिरवायचं कारण नाही. उलट इथं जे दिसणार नाही तेही तिथं दिसतं. पुढच्या दांड्यावर बाईला बसवून डबल सीट सायकल मारणारे बहादूर मला आज खेड्यातच दिसतात. अशा एखाद्या गावातनं आज फेरफटका मारला तर अनेक नवे बदल आढळतात. पाचशे उंबरा असलेल्या गावात ग्रामपंचायतीनं किती सुधारणा केल्या आहेत. मुख्य म्हणजे डांब कंदील जाऊन आता वीज आली आहे. दिवस मावळून कडुसं पडायच्या वेळी दुरून दिसणारं गाव एकेकाळी किती छान दिसत असे. झाडाझुडपात दडलेलं आणि संध्याप्रकाशात न्हालेलं गाव दुरून पाहात राहावं असं वाटे. कुठे एखादी पाजळलेली दीपमाळ, खेड्यात तिला डिकमल म्हणतात, ती किती छान दिसे. पण आता हे दिवे जाऊन बिजली आली आहे, इलेक्ट्रिसिटी. आता दुरून दिसणारं गाव हे एखाद्या फॅक्टरीसारखं दिसू लागलं आहे. चोरांच्या मनात आता नुसतं चांदण्याचं भय राहिलेलं नाही. लहानशा खेड्यातही आता वॉर्ड दिसू लागले आहेत.
एखाद्याला पत्र लिहिताना आता ए वॉर्ड, बी वॉर्ड असा पत्ता लिहावा लागतो, नुसते वॉर्ड नाही. गावात नव्या पेठा झाल्या आहेत. सोमवार पेठ, मंगळवार पेठ वगैरे. पूर्वीच्या गल्ल्या आणि आळ्या आता गेल्या. माळी आळी, सोनार आळी ही नावं आता इतिहासजमा झाली. इतकंच नव्हे तर घरांना नंबर आले आहेत. साधे नाही, तीनशे साठ अ वगैरे. पूर्वी नुसते लिंबाखालचा बापू म्हटल्याचे भागत होते. आता वॉर्ड, पेठ आणि घर नंबर सांगितला तरच पत्ता लागेल. आता रस्त्या चौकांनाही नावं आलेली आहेत. एखादा गल्लीवजा रस्ता सुभाष रोड या नावानं मिरवतो, तर लहानसा चौकदेखील आझाद चौक, जवाहर चौक अशा नावानं ओळखला जातो. आणखी एक बदल जाणवतो तो म्हणजे दुकानांना पाट्या आहेत. पूर्वी दुकानं होती पण पाट्या नव्हत्या. मंडप्याचे, मगदुमाचे दुकान हे पाटीविना कळत होते. पण आता पाटीविना दुकान आढळत नाही. अशा या पाट्या आल्या आणि खेड्यातल्या शिंप्यांचा टेलर झाला आहे. लेडीज स्पेशालिस्ट अशीही पाटी आता खेड्यात आढळते. लंगोट आणि चड्ड्याही तो शिवतो ही गोष्ट वेगळी. अहो, पूर्वी धोपटी काखोटीला मारून जाणारा न्हावीही आता दुकान थाटून बसला आहे. सुभाष केशकर्तनालय अशा अनेक राष्ट्रीय पुढाऱ्यांच्या नावाने या पाट्या खेड्यात झळकताना दिसतात. थोडक्यात सांगायचे म्हणजे प्रोव्हिजन स्टोअर्सपासून हनुमान सायकल मार्टपर्यंत आणि केशकर्तनालयापासून इंदिरा भुवनपर्यंत या सगळ्या पाट्या आज खेड्यात वाचायला मिळतात. खरे तर खेड्यातील दुकानदारी व उद्योगधंदे यावर स्वतंत्र विचार करायला हवा. आता खेड्यातली देवळं बघून तर मनात भलते विचार येतात. देवळाच्या भिंती म्हणजे जाहिरातींच्या जागा झाल्या आहेत. सरकारी त्रिकोण हा तर त्यावर हमखास पेंट केलेला असतो. कुटुंब लहान सुख महान हे आणि अशी इतर अनेक घोषवाक्य देवळाच्या भिंतीवर आढळतात. तमासगीर बायांची पोस्टर्सही चिटकवलेली असतात आणि यांनाच आपली मते द्या अशी ताकीदही असते. देवळे ही आता पवित्र पूजास्थाने राहिली नसून मल्टिपर्पज स्कूल्स बनली आहेत. देवळाच्या मंडपात पूर्वी कीर्तन होतं, तिथं आता राजकीय सभेपासून तमाशाच्या प्रयोगापर्यंत सगळं काही होऊ लागलं आहे. जाऊ कशी कशी मी नांदायला ह्यासारख्या रेकॉर्ड्स तिथं लावल्या जातात. मग आणखी काय राहिलं?
पूर्वी खेड्यात एखादं कलालाचं दुकान असे, ते मात्र आता राहिलेलं नाही. याचा अर्थ गावात व्यसनी लोक नाहीत असं मुळीच नाही. उलट हातभट्टी बोकाळली आहे. तिला कुणी होम इंडस्ट्रीही म्हणतात, कुणी पंप म्हणतात, कुणी गार चहा म्हणतात. ही नवी परिभाषा तयार झाली आहे. कलालाचं दुकान गेलं आणि लोक आता पंपावर जाऊ लागले आहेत. बहुतेक खेड्यात असे दहा पाच तरी पंप असतात. या गार चहाचं प्रमाण आता खूप वाढलं आहे. खेडणं म्हणजे जमीन कसणं आणि खेडू म्हणजे जमीन कसणारा. तेव्हा खेडूंची जी वस्ती ते खेडं, ते खेडं आज दिसत नाही. आता त्याचा तोंडवळा बदलला आहे. अंतरंगाचा ठाव घेणं तर आणखी कठीण. हे झालं फक्त मुखपृष्ठ, हे झालं फक्त मुखपृष्ठ. असा बदलता परिवर्तनाचा काळ शंकर पाटील यांनी आपल्यापुढे रेखाटला आहे. ही कथा ऐकून आपल्याला काय वाटलं, कसा अनुभव वाटतो, आपल्यापुढे कुठला काळ उभा राहतो, आपल्या काही आठवणी या बाबतीत आहेत का परिवर्तनाच्या बाबतीत, नक्कीच कमेंटमधून सांगा. पुन्हा भेटूयात नवीन कथेसह, तोपर्यंत धन्यवाद.